मित्रांनो, अनेक मराठी अभिनेत्री आहेत ज्यांनी मनोरंजन सृष्टीला रामराम करत परदेशात स्थायिक झाल्या आहेत. एकेकाळी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी या अभिनेत्री सध्या त्यांचं वैयक्तिक आयुष्य परदेशात एन्जॉय करत आहेत. पण तरीही या अभिनेत्री सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात असतात. अनेक फोटो आणि व्हिडिओ सतत शेअर करत असतात. या मराठी अभिनेत्री अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. अशी एक अभिनेत्री म्हणजे मृणाल दुतानीस. माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी अशा अनेक लोकप्रिय मालिकेतून मृणाल दुतानीस घराघरात पोचली. तिने साकारलेली शमिका असो किंवा अनुश्री, तिची प्रत्येक भूमिका हिट ठरली. त्यामुळे मृणाल मनोरंजन सृष्टीपासून दूर असली तरी प्रेक्षकांच्या मनात मात्र कायम आहे. अशी ही अभिनेत्री 4 वर्षानंतर अमेरिकेहून भारतात परतली आहे. यासंबंधी तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. गोदावरीच्या काठेवरील कुटुंबियासहचे फोटो शेअर करत मृणालने लिहिलं आहे, अखेर 4 वर्षांनंतर मी परतले. मी जिथे बसले आहे ते माझं मूळ गाव आहे. अभिनेत्री शेअर केलेल्या फोटोमध्ये तिचा पती नीरज मोरे आणि लेक नुर्वी पाहायला मिळत आहे. मात्र तिच्या या फोटोंवर प्रेक्षकांनी लाईकचा वर्षाव केला आहे. मात्र तुम्हाला मृणाली दुतानीस ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.